Congress पक्षामध्ये फक्त मला तर आज असं वाटायला लागलंय की मी ज्या व्यक्तीला म्हणजे राहुल गांधींना पाहून मी Congress पक्षामध्ये प्रवेश केला होता जर हा व्हिडिओ Congress च्या कोणत्या वरिष्ठ नेत्यापर्यंत जाणार असेल तर त्यांना मी कळकळीची एक विनंती करतो की एकट्या राहुल गांधींनी वोट चोरीसारखा महत्त्वाचा विषय जरी बाहेर काढला तरी सुद्धा Congress पक्ष मधला जो सध्या काय Congress पक्षाचा हा कधीच बदलणार नाही. कारण की स्थानिक पातळीवर जर आपण पाहायला गेलं तर Congress पक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांची विचारधारा ही आजही भाजपला मानणारी विचारधारा आहे. भाजप ज्या विचारधारेवर चालते त्याच विचारधारेवरती आजही Congress पक्षाचे तळागाळातले काही पदाधिकारी चालतात हे मला ठामपणे या व्हिडिओ मार्फत सांगायचं आहे. लोक Congressकडे यासाठी या दृष्टिकोनातून पाहतात की Congressमध्ये सध्या बदल घडतोय. Congress मानवतावादी विचारसरणीकडे वाढ वाटचाल करते. या कारणास्तव राहुल गांधींकडे पाहून लोक Congressकडे वाटचाल करत होती परंतु Congress तेव्हापर्यंत वाढणार नाही जेव्हापर्यंत त्याच्या त्या पक्षातले जे पदाधिकारी आहेत ह्यांची जी मानसिकता आहे ती मानसिकता जेव्हापर्यंत बदलणार नाही तेव्हापर्यंत Congress पक्ष वाढणार नाही.